सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या मातोश्री आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या ज्येष्ठ नेत्या डॉक्टर कमलताई गवई यांना अमरावतीत पाच ऑक्टोबरला होणाऱ्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यक्रमाला निमंत्रित करण्यात आलं आहे. गवई यांना या कार्यक्रमाला निमंत्रित केल्यावरून सोशल मीडियावरून तीव्र प्रतिक्रिया येत आहेत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यक्रमाला यापूर्वी अनेक दलित चळवळीतील नेत्यांनी उपस्थिती लावली होती, अशी प्रतिक्रिया संघाचे स्वयंसेवक देत आहेत.
काही मंडळी आजही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला अनटचेबल आहे असं दाखवण्याचा प्रयत्न करीत आहेत. विषय निघाला भारताचे माननीय सरन्यायाधीश गवई साहेब यांच्या मातोश्री संघाच्या कार्यक्रमात, विजयादशमीच्या कार्यक्रमात जाणार की नाही. आपल्या माहितीसाठी रासू गवई साहेब जे विद्यमान सरन्यायाधीश आहेत त्यांचे पिताश्री होते, हे एकोणीसशे एक्क्याऐंशीला nagpurच्या तृतीय वर्ष संघ शिक्षा वर्गासाठी स्वतः उपस्थित होते. त्यांनी स्वतःहून तिथे जाण्याची इच्छा व्यक्त केली. त्याचं बॅकग्राऊंड असं होतं की मीनाक्षीपुरमला मोठ्या प्रमाणामध्ये जे कन्व्हर्शन झालं होतं, धर्मांतरण झालं होतं, ते कसं चुकीचं आहे आणि संघच त्याला कसं काय वाचवू शकतं अशा प्रकारचा विचार त्यांनी तेव्हा मांडलेला होता.